युट्यूबर आहे.
नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सर, तुमचं प्रोडक्ट काय आहे?
सर, मी या ठिकाणी कृषी प्रदर्शन पाहायला आलेलो आहे अंबाजोगाईवरनं.
सर, प्रोडक्ट काय आहे तुमचा?
सर, मी शेतकरी असून या शेतकरी असल्यामुळं या कृषी प्रदर्शनाचा फायदा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
सर, आतापर्यंत
व हे कृषी प्रदर्शन खूप चांगल्या प्रकारे भरवलेलं आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना बरीचशी माहिती मिळत आहे आणि सर्व शेतकऱ्यांना या कृषी प्रदर्शनाचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होत आहे आणि महाराष्ट्र शासनाने जो हा स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम चालू केलेला आहे त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आभार. आणि तुम्ही सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मगापासून माहिती गोळा केली त्याबद्दल तुमचं देखील अभिनंदन.
धन्यवाद सर. सर, आतापर्यंत तुम्ही कशा कशाला भेट दिलाय?
सर, आतापर्यंत मी विविध दुकानाला भेटलो, विविध ठिकाणी जे यंत्र वगैरे आहेत ते सुद्धा पाहिलेत, बी बियाणे पाहिलेले आहेत, औषध फवारे पाहिलेले आहेत, ट्रॅक्टरची देखील इथं व्यवस्था दिलेली आहे. एक शेतीला एक परंपरेकडून आधुनिकतेकडे घेऊन जाण्यासाठी एक चांगल्या प्रकारे या शेतकरी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना माहिती मिळत आहे. सर,
सर, तुमचं नाव काय आहे?
ॲडव्होकेट सारंग मुंडे.
सर, ठिकाण कोणतं सर तुमचं?
ठिकाण अंबाजोगाई सर, मी अंबाजोगाईहून आलोय सर या ठिकाणी.
सर, धन्यवाद सर.
हो,
तुम्ही आमच्या चॅनलसाठी खूप छान माहिती दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.